एक महिलांवर आधारित एक छोटंसं गीत मी मागच्या चार महिन्याआधी लिहिलं आणि त्या गीताचं एक सुरुवातीचं कडवं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना माझ्या वाणीतून या ठिकाणी म्हणून दाखवणार आहे. स्त्री जीवनावर आधारित गीत, ती कविता मीच लिहिली आहे आणि त्या कवितेचे बोल आहे, या घराची सुंदर नार भिरभिर पाहते मनसार घरात राहते. आणि त्या कवितेची चाल आहे. त्यावेळेस एक मराठी पिक्चर होता आणि त्या पिक्चरचं गाणं होतं कोण्या गावाचा आला पाखर, हां त्याच्यावर या घराची सुंदर नार, हो या घराची सुंदर नार, भीर भीर पाहते मनसार घरात राहते, हो भीर भीर पाहते मनसार घरात राहते. या घराची सुंदर नार, हो या घराची सुंदर नार, बीर बीर पाहते मनसार घरात राहते, हो भीर भीर पाहते मनसार घरात राहते. लहानपणी होती मी मूड, आई वडिलाची लाडली लेक. लहानपणी मी होती मूड, आई वडिलाची लाडली लेक. परिवाराची होती मी नेक, हो परिवाराची होती मी नेक. मायरूपी धारेवर बालपण वाहते, हो भीर भीर पाहते मनसार घरात राहते. या घराची सुंदर नार, हो या घराची नर नार, भीर भीर पाहते मनसार घरात राहते, हो भीर भीर पाहते मनसार घरात राहते, हो भीर भीर पाहते मनसार घरात राहते.
वा सर, खूप छान, धन्यवाद सर.